मी शिवाजी नागोराव जाधव उमरदरीकर. मी मुखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून गेल्या 4-5 वर्षापासून मुखेड तालुक्यात सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे.
सर, आज आता जी आपली बाजारपेठ होणार आहे त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
मुखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक चालू आहे प्रक्रिया, त्याच्यामध्ये प्रचाराची मोहीम जोरात चालू आहे. येत्या दिनांक 7 तारखेला जे आहे मतदान होणार आहे आणि नवीन बाजार समितीचे पदाधिकारी निवडून येणार आहेत. त्या अनुषंगानं मुखेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काँग्रेसचं एक पॅनल आहे आणि एक भाजपचं पॅनल आहे आणि खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचं म्हणून आमचं एक तिसरं पॅनल आहे त्याला पर्याय म्हणून. यामध्ये झालं असं की खरं म्हणजे दोनच पॅनल राहिले असते, कारण काँग्रेस जो आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे आमचं तीन पक्षाचं मिळून महाविकास आघाडी असं आमचं
संघटन.
हां तिघांनी मिळून लढवायचं ठरलं होतं. पण महाविकास आघाडीमधून शिवसेनेला आणि आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसनं जे आहे उमेदवारी देण्याचं निश्चित केलं होतं, आश्वासन दिलं होतं आणि त्या दृष्टीनं आम्हाला निवडणुकीमध्ये फॉर्म देखील भरण्याचं त्यांनी सांगितलं होतं. आणि निवडणुकीमध्ये आम्ही निवडणूक फॉर्म भरल्यानंतर महाविकास आघाडीचे आम्ही घटक असल्यामुळं काँग्रेससोबत आम्ही 3-4 दिवस प्रचार पण केला. पण जेव्हा 3-4 दिवस प्रचार झाल्यानंतर विड्रॉलची जेव्हा तारीख आली, विड्रॉलच्या तारखेच्या दिवशी आम्हाला जे आहे आमचा फॉर्म बिलकुल कायम राहणार आहे असं आश्वासन देऊन त्यांनी महाविकास आघाडीच्या यादीमधून आम्हाला गाळलं, म्हणजे वैयक्तिकरित्या मला देखील गाळलं आणि अनेक आमच्या सहकाऱ्यांना गाळलं.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी काँग्रेस पार्टीने आपल्यावर अन्याय केला.
काँग्रेस पार्टीनं राष्ट्रवादीच्या पाठीत खंजीर खुपसला, गोड बोलून प्रचारामध्ये सहभाग घेतला आणि निवडणुकीच्या तोंडावर ऐनवेळेस जे आहे विड्रॉलच्या दिवशी जे आहे आम्हाला काहीच न कळू देता त्यांनी वेगळं पॅनल तयार केलं आणि त्यामध्ये आमचा जो आहे फॉर्म राहून गेले, विड्रॉल करता आले नाहीत. त्यामुळं नाईलाजानं जे आहे आम्हाला आघाडीत समाविष्ट करून घेतो म्हणून आमचे फॉर्म तसेच राहिल्यामुळं आम्हाला तिसरं पॅनल उभा करावं लागलं आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचं मिळून आमचं महाविकास आघाडीचं हे तिसरं पॅनल आहे. आणि गेल्या अनेक 10 वर्षापासून भाजपचा कारभार या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकांनी पाहिलेला आहे, शेतकऱ्यांनी अनुभव घेतलेला आहे. कोणताही विकास या काळामध्ये झालेला नाही. त्याच्यापूर्वी काँग्रेसकडे ही मार्केट कमिटी होती. काँग्रेसनं देखील जे आहे गेल्या 15-20 वर्षामध्ये फक्त मार्केट कमिटी धुवून काढण्याचं काम केलं. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून बाकी सगळेच गैरप्रकार या काँग्रेसवाल्यांनी केले या मार्केट कमिटीमध्ये. हे सर्व जिल्ह्याला देखील परिचित आहे आणि म्हणून ह्यावेळेस एक आगळा वेगळा पर्याय द्यावा, चांगले लोक या मार्केट कमिटीला द्यावेत आणि त्या दृष्टीनं जे आहे एक चांगल्या लोकांची टीम आम्ही तयार केली होती. पण चांगल्या लोकाला वगळून जे आहे काँग्रेसनं महाविकास आघाडीला या तालुक्यामध्ये धोका दिला आणि स्वतःची स्वयंघोषित एक टीम तयार केली आणि
तर एकंदरीत बघितलं तर एक जनतेमधून प्रश्न येतोय की काँग्रेसने नायगाव बाजार समितीमध्ये भाजपला सोबत घेऊन काम केलेलं आहे,
नायगावला
त्यावर तुम्ही काय सांगशाल?
त्या त्या ठिकाणी सोयीनुसार त्यांनी केलेलं आहे. इथं त्यांना वाटलं की मुखेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी किंवा इतर मित्रपक्षाला आपण मोठं होऊ द्यायचं नाही आणि पर्यायानं जर ते तर बदनाम झालेलेच आहेत, पण जर नवीन चेहरे आले आणि चांगलं काम जर सुरळीत चाललं तर हे काँग्रेसचे नेते हद्दपार होतील आणि त्यांना सत्तेपासून दूर राहावं लागेल, ह्या भीतीपोटी त्यांनी आम्हाला टाळलं. पण जनता आम्हाला टाळणार नाही, सभासद आम्हाला टाळणार नाही, शेतकरी आम्हाला टाळणार नाही. शेतकऱ्यांचा आणि सभासदांचा आमच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या प्रती आम्ही जो आहे प्रचारामध्ये आम्ही अतिशय चांगला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. निश्चितच या निवडणुकीमध्ये काहीतरी वेगळा निर्णय आपल्याला अपेक्षित आहे आणि ते निर्णय देण्याची क्षमता लोकांमध्ये आहे.
सर, आपलं पॅनल आल्यानंतर आपण शेतकऱ्यांसाठी कुठल्या विकासाच्या गोष्टी करणार आहात?
मुळात मार्केट कमिटीचं जे अवस्था आज असे आपण जर अवस्था पाहिली तर आज तिथे इमारत देखील नाही, शेतकऱ्यांना राहण्यासाठी विश्रामगृह नाही, कशाची म्हणजे स्वच्छतागृह कुठेही उपलब्ध नाही. त्यानंतर जे गैरप्रकार चालतात, शेतकऱ्यांच्या मालामध्ये जे कट्टी मारतात, अनेक गैरप्रकार करतात आणि अनेक गैरप्रकार अनेक वर्षापासून चालू आहेत, या सर्व प्रकाराला आम्ही आळा घालतो.
सर, वेअरहाऊस वगैरे आहेत की नाही शेतकऱ्यांचा माल ठेवण्यासाठी?
अशी काही सोय उपलब्ध नाही, ती देखील सोय आम्ही उपलब्ध करून देऊयात. त्यामुळे
सर, या अनुषंगाने आपण मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदाराला मी हेच आवाहन करू इच्छितो, मतदारामध्ये देखील जाणीव झालेली आहे, त्यांना देखील स्पष्ट सगळं दिसते, कारण सगळ्यात जाणता राजा मतदारच आहे. चांगलं आणि वाईट सगळ्यापेक्षा जास्त त्यांना कळते आणि त्यांनी ह्या दोन्हीही पक्षाचा कारभार बघितलेला आहे, दोन्ही लोकांना बघितलेला आहे. हे दोन्हीही पॅनल म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे मतदारांना देखील माहीत आहे. त्यामुळं मतदार ह्यावेळेस निश्चितच बदल घडवतील आणि या मार्केट कमिटीला जर बदल झाला तर निश्चित मुखेड मार्केट कमिटीला चांगले दिवस येतील अशी मी अपेक्षा करतो. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही जे तिसरी आघाडीचं जे पॅनल उभा केलेलं आहे, या पॅनलचं नाव आहे शेतकरी व बाजार समिती बचाव पॅनल. आणि या माध्यमातून आम्ही जे आहे शेतकऱ्यांपुढे एक निश्चितच एक वेगळा आदर्श ठेवणार आहेत या कमिटीच्या काळामध्ये. आणि आमची या शेतकरी व बाजार समिती बचाव पॅनलची निशाणी आहे शिलाई मशीन. आणि मला सर्व मतदारांना आणि शेतकरी बांधवांना आणि सभासदांना, सोसायटीच्या ग्रामपंचायत सदस्यांना या निमित्तानं मी आव्हान करतो की आपण सर्वांनी या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये आपल्याकडनं बदल निश्चित अपेक्षित आहे. शिलाई मशीनला निश्चित आपण पहिली पसंती द्याल, शिलाई मशीनवर शिक्का माराल आणि आमच्यासारख्या सामान्य आणि शेतकऱ्याचं हित जपणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.